फुले यांनी उच्चवर्णीयांच्या वर्तुळातून संमेलनं मुक्त केली. तारा भवाळकर. जीवनाच्या विकासासाठी संमेलनं आवश्यक आहेत. महात्मा फुले यांनी साहित्य संमेलनाला उच्चवर्णीयांच्या वर्तुळातून बाहेर काढले, असे प्रतिपादन दिल्लीतील अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी केलं आहे. SANGLI सोमवारी महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेत पहिले पुष्प गुंफताना त्या बोलत होत्या. साहित्य संमेलनाचे प्रयोजन या विषयावर त्यांनी भूमिका मांडली. आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, स्त्री सखी महिला मंडळाच्या अध्यक्षा विद्या जोशी उपस्थित होत्या. आणि यावेळी डॉक्टर भवाळकर यांनी म्हटलं आहे की वेगवेगळ्या विचारधारातून वेगवेगळे पंथ आले. या विचारवंतांच्या विचारधारेतून साहित्य संमेलन निर्माण झाले. समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून इतिहासाकडे पाहायला हवं आणि त्यातूनच जीवनाचा विकास होत गेला. शहाणपण येत गेलं. ज्ञानाच्या परंपरेत जीवन जगण्याचं शास्त्र असतं. भवाळकर यांनी म्हटलं आहे की SANGLI जिल्ह्यात वर्षाला दहा ते बारा संमेलने होतात. समाजाच्या सांस्कृतिक आणि मानसिक विकासासाठी संमेलनं आवश्यक आहेत. माणूस सुसंस्कृत, संयमी, विचारशील व्हावा यासाठी संमेलनं आवश्यक आहेत. सूत्रसंचालन चिंतामणी सहस्रबुद्धे यांनी केलं. सहाय्यक आयुक्त शिल्पा दरेकर यांनी आभार मानले. संयोजन व्ही स खांडेकर वाचनालयाने केले.
आपण शाळा कॉलेजमध्ये जाऊन लिहिण्या वाचण्याचं शिक्षण म्हणतो, हे केव्हा सुरू झालं? इंग्रज आल्यानंतर. त्याच्या आधी काही ठराविक वर्गांच्या पुरती शिक्षणाची व्यवस्था होती गुरुकुल पद्धतीमध्ये, सर्व जाती जमातींच्यासाठी नव्हती, स्त्रियांच्यासाठी तर नव्हतीच नव्हती कुठे. आणि तरीही बायका शहाण्या होत्या की नाही, त्या कथा सांगत होत्या की नाही, त्या गाणी म्हणत होत्या की नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दैनंदिन कामं त्या शहाणपणाने करत होत्या की नाही, बाळांना जन्म देत होत्या की नाही, बाळांचं संगोपन करत होत्या की नाही, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था पाहत होत्या की नाही, त्यांची तब्येत बिघडली तर कशाने काय होतं हे सांगणारा आजीबाईचा बटवा होता की नाही. हा कुठून आला? तिला काही कोणी शिकवलं नव्हतं होम सायन्समध्ये जाऊन किंवा होम मॅनेजमेंटमध्ये जाऊन. तिच्या परंपरेच्या अनुभवातनं तिने काही गोष्टी गोळा केल्या आणि तो अनुभव पुढच्या पिढ्यांना देत आली. हे अनुभवातलं शिक्षण जे आहे, ट्रॅडिशनल विस्डम, परंपरेने आलेलं शहाणपण, हे समाजाच्या सर्व स्तरामध्ये, म्हणून आपण इथपर्यंत आलो. केवळ लिहिता वाचता आलो म्हणून आपण इथपर्यंत आलो नाही. त्याच्या आधी माणसं ज्यांना लिहिता वाचता येत नव्हतं ती घर बांधत होती की नाही? आर्किटेक्ट ना, पण ती एका अर्थाने आर्किटेक्ट मंडळी फार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.